नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मोदी आणि राहुल यापैकी कुणाला जात जायला हवी आहे. मित्रहो, जात नाही ती जात असं म्हटलं जातं. मोदी आणि राहुल गांधी यापैकी कुणाला जात टिकायला हवी आहे आणि कुणाला ती जायला हवी आहे, हा या निवडणुकीतील एक महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये काँग्रेसच्या वतीनं सामाजिक न्याय संमेलन भरलं, त्यात राहुल गांधींनी भाषण केलं. ते असं म्हणाले की समाजामध्ये नव्वद टक्के लोक दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक आहेत आणि समाजाचं नियमन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये यापैकी कुणीही महत्त्वाच्या पदावर नाही, हे सगळे मागास आहेत. तुम्हाला जर महासत्ता व्हायचं असेल, चीनच्या बरोबरीनं तुम्हाला वावरायचं असेल जागतिक प्रांगणामध्ये, तर ह्या नव्वद टक्के लोकांना काहीतरी अधिकार मिळायला पाहिजेत आणि त्यांची उन्नती व्हायला हवी आहे. म्हणून हे शक्य करण्यासाठी आम्ही सत्तेवर आलो. या निवडणुकीत काँग्रेस जर सत्तेवर आली तर पहिली गोष्ट आम्ही कोणती करणार असतो ती म्हणजे जातनिहाय सर्वेक्षण. आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की दलित, आदिवासी, अल्पसंख्याकांची सामाजिक आर्थिक स्थिती काय आहे, त्यांना किती प्रतिष्ठा आहे, त्यांच्याकडे रोजगार किती आहे, त्यांचं उत्पन्न काय आहे. आता हे जे आणि हा हे माझ्या जीवनाचं ध्येय आहे असं राहुल गांधी म्हणालेले आहेत. आता जातीचाच विषय असल्यामुळे एकमेकाची जात काढायला काही प्रत्यवाय असू नये. मोदी हे ओबीसी आहेत, मला वाटतं तेली किंवा असे काहीतरी. आणि राहुल गांधी ज्या नेहरूंचा वारसा सांगतात ते नेहरू स्वतःला काश्मीरी ब्राह्मण, काश्मीरी पंडित म्हणवत होते. आता या विषयाकडे अत्यंत बाळबोध पद्धतीनं आपण पाहू.
तुम्ही सत्तेवर येता आणि राज्य करता त्यावेळेला सर्वसामान्य माणसासाठी त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या राहणीमानामध्ये फरक पडावा, त्याला संसाधनं उपलब्ध व्हावीत, त्याला जगण्यासाठी कष्ट पडू नयेत आणि ज्या जीवनावश्यक वस्ता वस्तू गरजा त्याच्या असतात त्या भागल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही राज्य करता. आणि तुम्ही सत्तर वर्ष राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षानं राज्य केलेलं आहे, तरीसुद्धा त्यांना आज नव्वद टक्के समाज मागास राहिला आहे आणि त्यासाठी जातनिहाय सर्वेक्षण करणं आवश्यक वाटतंय. याच्यावर काही टीका करण्याची आवश्यकता आहे का? मतदारांनी राहुल गांधींना प्रश्न विचारला पाहिजे की सत्तर वर्ष जर तुम्ही नीट काम केलं असतं सरकार म्हणून तर आज सर्वेक्षण करण्याची तुम्हाला आवश्यकता पडली नसती. तुम्ही तर आत्ता असं म्हणताय की मी सर्वेक्षण करण्याची गोष्ट केली की पहा हे स्वतःला देशभक्त म्हणवणारे लोक मोदी वगैरे यांच्या छातीत धस्स होतं, कारण त्यांचं खरं स्वरूप उघड होईल असं त्यांना वाटतं. त्या बालसुलभ पद्धतीनं विचार करायचा झाला तर सरकारनं आपलं काम जर नीट केलं तर नव्वद टक्के जनता जी मागास आहे असं राहुल गांधी यांना वाटतं ती मागास राहणार नाही. आणि एखाद्या समाजाचं उन्नयन करण्यासाठी सत्तर वर्ष पुरी आहेत असं मला वाटतं. पण मग आता सर्वेक्षण करणारे जातीविशिष्ट ते सरकारने ती करायलाच विरोध आहे का? करायला माझा विरोध नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की ज्ञातीविशिष्ट संस्था आपल्याकडे आहेत. ब्राह्मणांचा ब्राह्मण संघ असतो, मराठ्यांचा मराठा संघ असतो, सर्व जातींच्या संघटना आहेत. त्यांचं हे कामच आहे मुळी की आपले आपल्या संस्थेचे सभासद किती आहेत, सभासद नसलेले किती आहेत, त्यांना आकर्षित कसं करून घेता येईल, त्यांची सांपत्तिक स्थिती काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत आणि त्या अडचणी सोडवण्याचा त्या संघटना प्रयत्न करत असतात. त्यांचे प्रयत्न अपुरे पडले तर ते त्यांच्या समाजातल्या दानशूर व्यक्तींना भेटतात आणि त्यांच्याकडून मदत आणतात. तेही अपुरे पडले तर ते सरकारकडे जाऊ शकतात. पण सर्वेक्षण ते करतात आणि त्यांच्याकडं त्यांच्या त्यांच्या ज्ञातीची माहिती असते. त्यामुळे सर्वेक्षण झालेलंच नसतं आणि म्हणून पहिल्यांदा ते आपल्याला करायचं आहे असं राहुल गांधी जे म्हणतात ते खरं नाही.
कसं आहे पा, सरकारनं सर्वेक्षण करणं आणि सामाजिक संस्थांनी सर्वेक्षण करणं, ज्ञाती संस्थांनी सर्वेक्षण करणं यात फरक आहे. ज्ञाती संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणामागे आपल्या समाजाची उन्नती हा एकमेव उद्देश असतो. सरकारनं केलं म्हणजे त्याच्यात राजकारण आलं आणि आपल्याकडे राजकारण मतांसाठी जास्त होतं. शुद्ध निरपेक्ष हेतूनं आपल्याकडे राजकारण कमी होतं. मग सरकारनं केलेलं सर्वेक्षण हे पब्लिक डोमेन ज्याला म्हणतात, ती सार्वजनिक मालमत्ता असते, कोणालाही ते बघता येतं. त्यामुळे दोन जातींमध्ये कलह स्पर्धा वाढू शकतो की यांना जास्त सरकारी सवलती मिळतात, यांना कमी मिळतात, भांडणं वाढू शकतात आणि स्पर्धा वाढू शकते की तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त, असं वाढू शकतं. त्यामुळे समाजातला जो एकोपा असतो, सामंजस्य असतं, ते हळूहळू कमी होतं आणि आपली जात हे सर्वोच्च हित, सर्वोच्च लक्ष प्रत्येक जातीचं होतं. आपल्या जातींना पुढे हे करायला पाहिजे. त्यामुळे सामाजिक ऐक्य, राष्ट्रीय ऐक्य, एकात्मता ही जी ध्येय आहेत समाज बांधणीची, ती कमी पडतात. त्यामुळे राहुल गांधींना नक्की काय हवं आहे, आता याची थोडी पार्श्वभूमी आपण पाहू. पार्श्वभूमी कशी आहे की ब्रिटिशांचं राज्य इथून गेलं, ते मराठ्यांशी लढून गेलं. पुण्यामध्ये पेशव्यांशी लढून ब्रिटिशांनी आपलं राज्य संपूर्ण भारतावर स्थापन केलं. तुम्हाला माहिती आहे की ब्रिटिशांनी सात अष्टमांश भाग भारताचा हा विश्वासघातानं मिळवला आहे, एक अष्टमांश भाग लढून मिळवला, तो शिखांशी आणि मराठ्यांशी. तर मराठ्यांची ब्रिटिश हे अत्यंत धूर्त होते. आपल्याला जेवढे शत्रू लाभले त्यात सर्वात जास्त धूर्त ब्रिटिश. ब्रिटिशांच्या हे लक्षात आलं की महाराष्ट्रातला जो ब्राह्मण समाज आहे तो राजकीयदृष्ट्या धूर्ततेमध्ये अत्यंत अग्रेसर आहे, अत्यंत चाणाक्ष आहे आणि या समाजाच्या मार्गदर्शनाखाली एकंदर समाजाची वाटचाल होते. त्यामुळे ब्राह्मणांविषयी गैरसमज पसरवणं अत्यंत ब्रिटिश राज्य चालवायचं असेल तर आवश्यक आहे. म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं राज्य पेशव्यांनी म्हणजे ब्राह्मणांनी बुडवलं असा एक सिद्धांत मांडला. आणि मग आपल्याला माहिती आहे, सगळ्यांची नावं घेण्याची गरज नाही, अनेक समाजसुधारक या सिद्धांताला बळी पडले. आणि मग मुस इस मुसल मोगल राजवट चालेल, ब्रिटिशांची राजवट चालेल, पण हे ब्राह्मणांचं वर्चस्व नको. तीन टक्क्यांनी सत्त्याण्णव टक्क्यांचे शोषण केलंय, तीन टक्के म्हणजे ब्राह्मण समाज हा शोषक म्हणून आणि बाकीचा समाज हा शोषित ब्राह्मणांकडून पिळला गेलेला समाज म्हणून एक प्रतिमा अशा निर्माण केल्या गेल्या. आणि समाज हा कधीही एकसंध होणार नाही, तो दुभंगलेला राहील, द्वेषावर तो वाटचाल करेल, द्वेषपूर्ण अशा रीतीनं समाजाची जडणघडण होत गेली. याचा फायदा शरद पवार आणि तत्सम जे नेते होते त्यांनी आपलं आसन बळकट करण्यासाठी ब्राह्मण द्वेष पसरवणं हे एक उद्दिष्ट ठेवलं. कळत नकळत सूचित करून हसते परसते, पण आपल्या सगळ्या अवनतीला कारण ब्राह्मण जात आहे असा एक समज त्यांनी पसरवला आणि त्यामुळे इतर जातींना संघटित त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्ही पहा, आणि हे करण्यासाठी याच्यामागचा उद्देश काय तुम्ही पहा. महाराष्ट्र म्हटल्यानंतर शाहू फुले आंबेडकर, अहो सयाजीराव महाराज गायकवाड बडोद्याचे हे तेवढेच कट्टर समाज सुधारक होते. ज्या सुधारणा आजही आपण करायला घाबरतो त्या महाराजांनी, गायकवाड महाराजांनी, सयाजीराव यांनी बडोद्यात करून दाखवलेले आहेत त्यावेळेला. मग तो अस्पृश्योद्धार असेल, मुसलमानांना सामाजिक न्यायाची नीट कल्पना देणं असेल किंवा मुसलमानांना राष्ट्रीय प्रवाहात कसं सामील व्हावं या दृष्टीनं त्यांनी घात घातलेले पायंडे असतील, सर्व अर्थानं सयाजीराव गा महाराज गायकवाड यांची कारकीर्द आदर्श आहे. पण त्यांचं नावसुद्धा उच्चारलं जात नाही. महाराष्ट्रातल्या प्रगतीचा आणि समाजसुधारकांचा उल्लेख केला जातो तेव्हा त्याचं एकमेव कारण ते हिंदुत्वनिष्ठ होते. त्यामुळे लढा तुम्ही हिंदू म्हणून जगणार की नाही याच्यासाठी आहे. जर ब्राह्मणांचं वर्चस्व मान ब्राह्मणांचं अस्तित्व मान्य केलं तर हिंदुत्वाला हिंदुत्वाचा पुरस्कार करावा लागतो. म्हणून ब्राह्मण जातच सगळ्या अवनतीला, सगळ्या भ्रष्टाचाराला, सगळ्या नायनाटाला कारणीभूत आहे अशा पद्धतीची एक मांडणी करण्यात आली. या मांडणीतून समाज पुढे जाणार नाही असं जेव्हा लक्षात आलं, त्या दृष्टीनं एक सा सावरकर यांच्याही लक्षात आलं की हिंदू संघटन यामुळे होत नाही आहे आणि आपण पारतंत्र्यात जायचं कारण अनेक आहेत, त्यातलं हिंदू संघटन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हिंदू संघटन जेव्हा ढिलं पडतं तेव्हा आपण पारतंत्र्यात जातो. म्हणून सावरकरांना जेव्हा रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करण्यात आलं तेव्हा त्यांनी प्रवाहाच्या विरुद्ध पोहायचं ठरवलं आणि सामाजिक सुधारणा, जाती निर्मूलन, अस्पृश्यता अस्पृश्यतेचं निर्मूलन करायचं ठरवलं. पहा, सावरकरांच्या मागे लंडनचं क्रांतिकार्य होतं, ते वलय होतं, अंदमानच्या यातना होत्या, संपूर्ण समाजाची सहानुभूती होती. त्यामुळे सावरकरांना त्या भांडवलावर उर्वरित आयुष्य जगता आलं असतं. पण ते कट्टर देशभक्त असल्यामुळे, राहुल गांधी ज्यांचा देशभक्त म्हणून उपहासानं उल्लेख करतो, सावरकर हे कट्टर देशभक्त असल्यामुळे त्यांनी स्वतःचं हित बाजूला ठेवलं. आपलं काय होईल याचा त्यांनी विचार केला नाही आणि रत्नागिरीमध्ये त्यांनी सामाजिक सुधारणा केल्या. तेरा वर्षाच्या काळात रत्नागिरी जिल्ह्यापुरती अस्पृश्यता त्यांनी नष्ट करून दाखवली, जातीभेद त्यांनी नष्ट केले. कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे असं म्हणाले रत्नागिरीत येऊन त्यांनी सावरकरांचं कार्य बघितल्यानंतर की मी माझं आयुष्य या अस्पृश्यता निर्मूलनाला आणि जातीभेद निर्मूलनाला वाहिलं, पण मला जे जमलं नाही ते तात्याराव तुम्ही तेरा वर्षात करून दाखवलं रत्नागिरीत. माझं उरलेलं आयुष्य परमेश्वरानं तुम्हाला द्यावं. एवढं कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे म्हणाले, ते ब्राह्मण नव्हते तरी सावरकरांना आम्ही नेहमी अवहेलनेनं, उपेक्षेनंच मारायचं असं ठरवलं आणि सावरकरांना आम्ही आदर्श म्हणून कधीही हे केलं नाही. सावरकरांची काय पद्धत होती? जाती व्यवस्थेकडे बघण्याची सावरकरांची काय व्यवस्था होती ती आपण लक्षात घेतली पाहिजे. जाती इतक्या आपल्या हाडीमासी खेळलेल्या आहेत की त्या एकदम नष्ट होणार नाहीत. मग आपण एवढं करू शकतो की त्याची जी धार आहे आणि उच्च नीचतेचा जो भाव आहे त्याच्यामध्ये तो आपण कमी करू शकतो. आपण सगळे समान आहोत आणि कर्तृत्वाला समान संधी आपल्याला आहे. त्यामुळे आपण एकमेकाचा जातीवरून द्वेष करू नये. आणि ही जी जाती संस्था आहे ती ब्राह्मणांनी निर्माण केलेली नाही, ही सगळ्या समाजाने एक सोयीस्कर व्यवस्था म्हणून निर्माण केली आहे. हे सावरकर कसं लक्षात आणून द्यायचे? सावरकरांना एका सभेमध्ये एका महार जातीच्या बांधवानं असं विचारलं की सावरकर, तुम्ही जाती निर्मूलनाच्या गोष्टी करता, माझ्या हातचं पाणी पिऊन दाखवाल का? सावरकर म्हणाले, नाहीतरी मला तहान लागलेलीच आहे, दे बाळा, मी पितो पाणी. आणि मग त्यांनी पाणी जे दिलं ते सावरकरांनी घटाघटा ते प्याले. आणि मग तो जायला लागला महार बांधव. तेव्हा सावरकर म्हणाले, जरा थांब, आता हा माझ्याजवळ जो बसलेला आहे हा जातीनं चांभार आहे, याच्या हातचं पाणी तू पिऊन दाखव. तो महार म्हणाला, मी चांभाराच्या हातचं पाणी पिणार नाही. तेव्हा सावरकरांनी सगळ्या सभेला उद्देशून असं सांगितलं, बघा, फक्त आपल्या वरचे जे लोक आहेत त्यांनी जाती मानू नयेत, पण आपल्या खालचे जे लोक आहेत त्यांच्याविषयी आपण जाती स ज्या दृष्टिकोनातूनच जात टिकली पाहिजे या दृष्टिकोनातूनच बघतो. तेव्हा एका विशिष्ट जातीनं हे निर्माण केलं नाही, आपलं हे आडीमासी खेळलेलं आहे. आपण सगळ्यांनी निर्माण केलेली ही जाती संस्था आहे. एकेकाळी तिची उपयुक्तता असेलही, आज नाही आहे ना. आज आपण पुष्कळ पुढे आलेलो आहोत. आता आपण जाती संस्था आपल्याला निर्मूलन त्याचं करायचं आहे, कमीत कमी धार तरी त्याची बोथट करूया असं सावरकरांनी सांगितलं. सावरकरांचा हा दृष्टिकोन तोच मोदी यांचा दृष्टिकोन आहे. मोदींची पार्श्वभूमी संघाची आहे, संघाची पार्श्वभूमी सावरकरांची आहे. संघ जातीला महत्त्व देत नाही. संघ म्हणतो एकच जात आहे आपली, ती म्हणजे हिंदू. हिंदू ही एकच जात आहे आणि हिंदू ही जात काँग्रेस संस्कृतीला नकोच आहे. काँग्रेसचं सगळं राजकारण जे आहे ते हिंदू जातीच्या विरुद्ध आहे. त्यामुळे राहुल गांधी जेव्हा म्हणतो मी जातीनिहाय जातीविशिष्ट सर्वे करणार आहे, सर्वेक्षण करणार आहे, तेव्हा त्याचे उद्देश सरळ नाही ते आपण आपल्या आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याला जाती जातीत भांडणं लावायचे, कारण सर्वे करणं हे त्या ज्ञाती संस्थांना करू द्या ना. सर्वेक्षणाला आमचा विरोध नाही आहे, सरकारनी करण्याला, त्यात राजकारण आणण्याला आमचा विरोध आहे. ज्ञाती संस्थांनी राजकारण करावं, आपल्या समाजाची उन्नती होते का अवनती होते हे बघण्याचा प्रत्येक ज्ञाती संस्थेला अधिकार आहे. आणि त्या ज्ञाती संस्थेला आपल्या समाजाची उन्नती करायला जर काही कमी पडत असेल, सरकारनं मदतीचा हात पुढे करावा, पण सरकारनं जात या संस्थेमध्ये काय करायचं या व्यवहारात पडू नये, कारण त्याच्यामध्ये राजकारण येतं आणि आपलं राजकारण भारताचं गेल्या पंच्याहत्तर वर्षातलं हे समाजाला पुढे नेणारं नाही आहे, समाजामध्ये भांडणं लावणारं आहे. एवढंच मला लक्षात आणून द्यायचं आहे. त्यामुळे मोदींना जात नष्ट करायचे, नष्ट होत नसेल तर ती बोथट करायचे, आणि राहुलना जाती संस्था टिकवायच्या आहेत, त्या समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी टिकवायच्या आहेत आणि हिंदूंचं संघटन मोडून काढण्यासाठी टिकवायचे आहेत, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.